पार्टीचा सूरज दादा, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
पार्टीचा सूरज दादा, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शिरूर अनंतपाळ तालुक्याचे भूमिपुत्र, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश युवक अध्यक्ष तथा राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांचे खास विश्वासू सूरजदादा चव्हाण यांचा वाढदिवस संपूर्ण तालुक्यामध्ये मोठ्या उत्साहात विविध उपक्रमाने केला साजरा. हिप्पळगाव येथे महादेव मंदिरात केक कापून मोठ्या उत्साहामध्ये जंगी सत्कार करून साजरा करण्यात आला. तसेच शिरूर अनंतपाळ तालुक्यातील उर्दू माध्यमाच्या मौलाना आझाद उर्दू शाळेमध्ये सूरजदादा चव्हाण यांचा सत्कार करून शालेय विद्यार्थ्यांना साहित्याचे वाटप करून मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष शेख मेहताब, मुख्याध्यापक यास्मिन कोतवाल, रफिक कोतवाल, सुमय्या शेख, रजुद्दीन जहागीरदार, तालुका अध्यक्ष विठ्ठलराव पाटील, जिल्हा उपाध्यक्ष अतुल पाटील, तालुका कार्याध्यक्ष अजीज मुल्ला यांच्या हस्ते सूरजदादा यांचा सत्कार करून मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी साकोळ येथे शाखेचे उद्घाटन करून मोठ्या जयघोषामध्ये साजरा करण्यात आला. समाज गर्जना न्यूज मराठी, लातूर.